नमस्कार, मी रोहिदास, AR NEWS आणि डीपी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, या ठिकाणी सध्या आपण सोलापूरमध्ये आहोत. सोलापूर येथील महानगरपालिकेचा महारणसंग्राम या ठिकाणी सुरू आहे. निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. एकंदरीत या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार या ठिकाणी प्रचार रॅली असतील, प्रचार होम टू होम प्रचार करत आहेत. त्या अनुषंगानं या ठिकाणी कार्यकर्त्यांचा वाढदिवसाचा उत्साह साजरा करतात आणि शुभेच्छा त्या अनुषंगाने या ठिकाणी भेट शुभेच्छा देत या ठिकाणी उमेदवार फिरतात या ठिकाणी वार्डात, प्रत्येक वार्डामध्ये. तर आपण सध्या आहोत वार्ड क्रमांक एक मधील रमाई नगर या ठिकाणी. या ठिकाणी नुकताच कार्यकर्त्याचा या ठिकाणी लखन भाऊ कांबळे यांचा वाढदिवस झाला. तर या ठिकाणी एक नंबर वार्ड मधील उमेदवारांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या, या ठिकाणी आलते. मात्र या ठिकाणी अपक्ष उमेदवार होते, त्यांनी या ठिकाणी या अधिकृत उमेदवार भाजपचे उमेदवार त्यांना पाठिंबा दिलाय. ते उमेदवार आपल्या सोबत आहेत, त्यांचे संवाद साधूया, काय प्रतिक्रिया आहे त्यांच्या. नमस्कार दादा, प्रभाग क्रमांक हा, बोला तुम्ही.
आमचे मोठे बंधू ओंकार प्रभाकर जाधव यांचे वडील कैलासवासी प्रभाकर शिवाजी जाधव हे गेल्या काही का- वर्षात ते त्यांचं निधन झालं, पण ते राष्ट्रवादीचे सोलापूर शहर अध्यक्ष होते आणि तरी पण आमचं ओंकार दादांचं तिकीट राष्ट्रवादी काँग्रेस पर- पक्षाने नाकारल्यामुळे आम्ही प्रभाग एक मधील चारही भाजप उमेदवारांना आम्ही आमचा जाहीर पाठिंबा देत आहे.
हा, जाहीर. तर हे उमेदवार अधिकृत उमेदवारांचे बंधू होते, त्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
आणि
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
माझे पुतणे चिरंजीव ओंकार प्रभाकर जाधव यां- यांच्याकडे आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पक्षाची मागणी केली होती, पण आ- काही कारणास्तव आम्हाला नाकारण्यात आलं आणि आम्ही फॉर्म भरलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आमच्या अपक्ष म्हणून निवड झाली. पण आ, आम्ही भारतीय जनता पार्टी डी के भाऊ, नंतर अविनाश पाटील, अ, काशीद पैलवान हे आमचे पहिले प- घरातले संबंध असले तरी पक्ष हे बाजूला ठेवून कुठल्याही पक्षाचा न विचारता करता अपक्ष म्हणून आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.
हम्म. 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 देतो. तर आता सध्या आपण अ, अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्याशी संवाद साधूया, काय त्यांची भावना आहे. तुम्ही अपक्ष उमेदवारी भरला होता आणि या ठिकाणी आता नंतर तुम्ही आता पाठिंबा देताय भाजप सर्व उमेदवार एक नंबर मध्ये, काय भावना आहे तुमच्या?
हो. सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे मी ओंकार प्रभाकर जाधव प्रभाग एक मधून अर्ज केला होता.
तुमचं नाव?
मी सर्वात पहिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे तिकीट मागितलं होतं.
हम्म.
त्यांनी अं, तिकीट पहिला देतो म्हणले होते, नंतर तिकीट नाकारण्यात आलं. तिकीट नाकारण्यात आल्यावर मला अपक्ष म्हणून अं, आ- ही नेमणूक झाली.
हम्म. हा.
डी के भाऊंनी समजून सांगितल्यामुळे मी आता आमचे अधिकृत उमेदवार जे आमचे प्रभाग एकचे जे पूर्ण पॅनल आहे त्यांना मी पूर्ण पाठ पूर्ण पाठिंबा देत आहे.
हम्म. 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 आता तुम्ही प्रचारात प्रचारात सक्रिय असणार का?
हो, शंभर टक्के प्रचारात सक्रिय असणार,
होय. एकंदरीत काय वाटतंय, सगळं परिवर्तन होईल?
शंभर टक्के परिवर्तन होणार.
होय, नक्की. अशा ठिकाणी हे उमेदवार होते. आपण या ठिकाणी प्रत्यक्ष प्रचारात असतो आणि या ठिकाणी सक्रिय सभा घेऊन या ठिकाणी उमेदवारांना सहकार्य करू आणि या ठिकाणी विजय खेचून आणू असं त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. तर आपण पाहत राहू, अपडेट घेत राहू. तर पाहत राहा, अपडेट राहा AR NEWS आणि डीपी न्यूज. धन्यवाद.